रामपुऱ्यामध्ये फार प्राचीन एक मंदिर दिसतंय. आज पण थोडं उशिरा प्रस्थान केलं आहे रामपुऱ्याला. काल मुक्काम होतं. पुणेकर मंडळी आश्रमामध्ये त्याकडे तिथे सेवेसाठी आहेत. अगदी छान व्यवस्था सगळ्यांनी केली, खूप छान वाटलं. मैयाच्या काठावर वेगवेगळे प्रकारचे दगड मिळतात. या ठिकाणचे दगड हे हिमालयासारखे वाटतात, बर्फासारखे, पांढऱ्या कलरचे दगड आहेत. कुठे लाल कलरचे दगड मिळतात, कुठे काळ्या कलरचे मिळतात.
असायचे शंभर दीडशे
डोंगराच्या वरती आल्यानंतर या ठिकाणी जुने गुरुबंधू मिळालेले आहेत. कुठे बनव्याच बनवण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी गुफा बनत आहे. बाबा, आपलं नाव?
मी अनिकेत.
हां, तसे नाव अनेक आहेत. कोकणामधून या ठिकाणी आलेले आहेत. नर्मदे हर. मैयाच्या काठावर जी सात झाडं दिसतात ती सप्तऋषी आहेत असं सांगतायत. आणि आपण डोंगरावर चढत आहोत. मैयाच्या काठावर एक डोंगर आहे आणि त्या डोंगरावर बरेच तपस्थले आहेत. शारदा मातेचं मंदिर आहे, म्हणून शारदा मातेच्या मंदिराच्या दर्शनाकरता आपण जात आहोत. काही वस्ती या ठिकाणी दिसत आहेत. डोंगरावर शारदा मातेचं मंदिर दिसतंय.
शारदा मातेचं मंदिर जवळ आलेलं आहे. या ठिकाणी एक बाबा राहतात, बाबांची कुटिया आणि सारून वगैरे ठेवलं आहे एकदम छान डोंगरावर. समोर मैयाचं पाणी वाहताना दिसतंय आजूबाजूला. या ठिकाणी मार्कंड ऋषीची एक गुफा आहे. आपण इथं दर्शन करून पुन्हा गुफेकडे जायचं आहे.
तो बारिश में माता जी का पानी यहाँ तक आता है.
बाप रे!
ये नीचे की खेती है ना, यहाँ तक आता है.
हाँ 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 बाढ़ आती है तो.
हम्म बारिश.
तो ये गांव वाले कहाँ जाते हैं? गांव के तो पानी घुसा होगा ना?
ये पहाड़ी से रास्ता है ना ऊपर.
तो पहाड़ पर जाते हैं?
ऊपर से रास्ता क्या है ना हम लोग ने.
हाँ ना, वाह.
ये नजीक रास्ता है.
अष्टदेवता आहे. दगड या ठिकाणचे गोळा करून दगडांचा होद आणि दगडांचे मंदिर, कुट्या पण दगडांची बनवलेली आहे. त्याला वरून सारवून सुंदर बनवलेली आहे.
हो गया.
बाबांनी या ठिकाणी कालंका मातेची मूर्ती आणलेली आहे. कालंका मातेचं मंदिर या ठिकाणी बनवण्याचा विचार चालू आहे. परि परिक्रमावासियांना राहण्यासाठी रूम तयार केली आहे.
दगडांना हे चेपर चढायचं.
समोर केरपाणी गाव दिसतंय आणि केरपाणी गावामध्ये एक किल्ल्यासारखं पूर्वी एक एक दिसत आहे. वेगळी अशी वनस्पती दिसते या ठिकाणी. पाण्यात टाकल्यानंतर जी फुलते ती शिवकर्ता म्हणून अनेक मंडळी ठेवत असतात. इकडे मार्कंडेय ऋषींची गुफा आहे. गावचे दोघं जण यांनी रस्ता सांगितलेला आहे. मार्कंडेय ऋषींचा आश्रम आलेला वाटतंय. ठिकाणी एक आश्रम आहे, ओंकारेश्वर मंदिर, अभय साधना कुटीर कुटीचं नाव आहे.
हे मार्कंडेय ऋषीची गुफा दिसते. कुलूप लागलेलं आहे. साधना वगैरे करायसाठी फार चांगली जागा दिसते. आतमध्ये खा फार मोठी गुफा दिसते. पलीकडून पण दगडामध्ये कोरलेली. नर्मदा मैयाचं मंदिर.
हाँ तो गुरुजी।
हा हा जी, ओंकारेश्वर मंदिर. बाबांनी गुफेची चावी दिल्यामुळे आपण या ठिकाणी गुफेमध्ये प्रवेश करतोय. वाह, सुंदर, छान, वाह, किती मस्त बनवले आहे. आतमध्ये इकडे इकडे पण गुफा आहे. आतमध्ये रीती बारीक रीती ठेवलेली आहे. देवरा पण करून ठेवला आहे. मैयाचं मंदिर. वा, दिवा ठेवण्यासाठी जागा, बसण्यासाठी. किती सुंदर. इकडे पण गुफा आहे, इकडे पण गुफा आहे. साधनेसाठी अत्यंत रमणीय असं स्थान आहे. वा, मोठी गुफा आहे. बॅटरी घेऊन आलो आहे. मोबाईलची बॅटरी चालू केल्यापेक्षा जवळची बॅटरी घेऊन आलो आहे. आतमध्ये इकडे पण गुफा आहे. पूर्ण अंधार आहे. आतमध्ये पण भुयार दिसतंय. बापरे, खूप मोठं भुयार आहे. बापरे, आतमध्ये पण किती आतमध्ये भुयार, पूर्ण भुयार दिसतंय. अंधार फकड्या पण आहेत. नर्मदे हर. अंधार फकड्या भरपूर दिसत आहेत. वटवाघूळ वटवाघूळ लमकलेले दिसत आहेत. सुंदर सुंदर असं रमणीय स्थान आहे.
बापरे, किती मोठे भुयार आहे. कणीवरून पण कपाळी दिसते. दगड पूर्ण दगड आहे. दगडामध्ये हे गुफा तयार केलेली आहे. पूर्वीचे ऋषीमुनी अशाच गुफेमध्ये राहून साधना करायचे, तपश्चर्या करायचे. इकडे उजेड आहे, बस एवढाच उजेड दिसतोय, बाकी आतमध्ये पूर्ण अंधार. मोठी अशी गुफा आहे. कोणाला साधना करायची असल्यास या ठिकाणी दरवाजा लावण्याकरता छिद्र पण पाडून ठेवले आहेत. दरवाजा लावून आतमध्ये कितीतरी वर्षापर्यंत या ठिकाणी साधना करता येते, कुणाचा त्रास होऊ नये म्हणून. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी छिद्र पाडलेली दिसतात. छिद्र पाडलेली आहेत की पडलेली आहेत काय माहिती. खोलवर अशी छिद्र आहेत. या छोट्या दरवाजातून आतमध्ये एकदम रमणीय असं स्थान आहे. आजूबाजूला पूर्ण डोंगर आणि आतमध्ये शेती केलेली. पिठारा गावामध्ये पोचलेलो आहो. या गावामध्ये एक प्राचीन असा एक किल्ला दिसतोय, पाहण्याकरता जातो. नर्मदे हर. मोठा किल्ला दिसतोय.
वर जाण्यासाठी मार्ग आहे. खूप जुना किल्ला दिसतोय. तिकडून पण वर जाण्यासाठी मार्ग आहे. इकडे रूम दिसते. महिन्यासाठी थंड असं वातावरण आहे. या किल्ल्याच्या निमित्ताने या ठिकाणी लिहिलेलं आहे, गौंड नावाचा एक राजा होऊन गेला, त्याचा हा महल आहे. पिठारा गावातील राम मंदिर कौलाचं मंदिर आहे. बाबांनी आज फराळासाठी विचारलं आणि फराळाचं ताट पण घेऊन येत आहेत. या ठिकाणी धर्मशाळा वगैरे काही दिसत नाही आहे. राम मंदिर आहे पण त्यामध्ये पण कुठं व्यवस्था दिसत नाही. फराळाचं आणलेलं आहे. ताट धुण्यापासून पूर्ण सेवा बाबांनी केली. बाबा नाम आपलं का?
सुरेश कुमार नामदेव.
सूरज कुमार नामदेव. या घरी अत्यंत चांगलेपणी आज व्यवस्था झाली.
पुढच्या प्रस्थानासाठी आपण निघतोय इथून पुढच्या प्रवासासाठी. नर्मदे हर. पिठारा गावातून प्रस्थान केले आहे. पिठारा गावामध्ये मैयाच्या काठावर एक गरुडेश्वर भगवानांचं प्राचीन एक मंदिर दिसते, परंतु पलीकडून असल्यामुळे आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. दक्षिण तटावर तिकडच्या बाजूने आपल्याला ते मंदिर लागेल. पुन्हा मैयाच्या काठाकाठाने आपण आता जात आहोत. वर मृगाखेडा मुर्गाखेडा म्हणून गावाला दिसते. मोबाईलवर लोकेशन दाखवते. सगळा डोंगराळी भाग आहे. पुढे सुद्धा पहाडी दिसत आहे. मैयाच्या काठावर शेती केलेली आहे आणि आजूबाजूला डोंगर आहेत. मैयाच्या पाण्यामध्ये असलेला हा पक्षी नेहमी जोडीने राहताना दिसतो, एकटा म्हणून कधीही दिसत नाही. डोंगर गावामध्ये मैयाच्या काठावर एक मंदिर आहे, प्राचीन मंदिर दिसते, देवीचं मंदिर. मैयाच्या पात्रामध्ये अनेक झाडे दिसत आहेत या ठिकाणी. मऊ अशी रेती आहे, पाय फसतायत. मैयाच्या काठावरून पलीकडून चार परिक्रमावासी जाताना दिसत आहेत.